पट्टा 3.5 लाख क्युसेक पाणी गेलं आपल्या इथून साहेब.
पाहिलं ना, पाहिलं ना.
हे 500
पाहिलं.
तुम्हाला कोण सांगितलं?
मीटरच्या आसपासचं आहे.
माझा काही विषय नसतो, जे यंत्रणेला काम दिलं असतं का फक्त येऊन आपलं ऑब्झर्व करायचं असतं, आपला काही विषय नाही त्याच्यामध्ये.
हा हा,
अजून बी वेळ गेलेला नाहीये.
कुठे त्या मॅडम? कुठे मॅडमला बोला, त्या तुमच्या मॅडमला बोला. ते मॅडमनी सांगितलं का तुम्हाला हा प्लॉट करायचा?
नाही नाही मॅडम,
मग कसं इथं कसे आले तुम्ही?
इथं आपण इथं मोजमाप घेणार होतो आपण इथलं आणि ते शिंदे तिथलं, ते शिंदे तिथलं कापावर नाही आलं अजून, अजून बाकी आहे ते.
हा हा हा, तुम्ही आतापर्यंत कापणी प्रयोग किती झाले तालुक्यामध्ये?
एकच झालं पाचोडला.
पाचोडला झाला ना? आता कापणी प्रयोग करत असताना शेतकरी प्रतिनिधी
त्याचा तपशील, त्याचा तपशील, त्याचा तपशील पाहिजे.
बरोबर.
त्याचा तपशील रँडमली नाही, मला सांगा.
नाही, आपण सगळ्या लोकांना बोलवू ना,
हा
पाचोडचा कसं
सगळे सगळे
ऐका
झाला त्याचा
एकत्रित लोक बोलव,
ना सर,
तपशील घ्या काका आपले.
तुम्हाला बी आमंत्रित करू आपण त्याच्यात, काही अडचण
ऐका ना, मी काय म्हणतोय, तुमचं गाव ऑलरेडी पाण्यात गेलं होतं.
हो गेलतच त्याला काय
पेपरला न्यूज सगळ्या गोष्टी, तुम्ही अजून बी 10 शेतकरी असे द्या जे पाण्यातलेच होते.
हा, अरे पाणी मला सांगा तुम्ही,
होते म्हणजे आहेच पाण्यातले होते म्हणजे काय?
हा
550 मिलीमीटर
नाही, सोयाबीन पीक लागलं ना मग.
नाही नाही, 3.5 लाख प्लॉट सगळ्या टेकडावरला प्लॉट आहे.
पावसाची नोंद 2 दिवसात होते, मग कोणतं पीक राहिलं?
बरोबर.
100% नुकसान झालेलं पीक आहे.
3,60,000 क्युसेक पाणी आलं होते म्हणजे काय?
हा, हे उगा टेकडावर
ऐका ना,
तुम्ही काय करा,
आमचे काय मनानं
पीक, एवढं पीक जर चांगलं
अजून अजून टाइम
सांगतो काय?
दाखवताय तुम्ही,
गेला नाही बरं का,
पूर्ण
हा,
अजून काही टाइम गेला नाही.
गावामध्ये एवढंच पीक आहे एवढं.
जे खराब जे जायले का ते देऊन टाका.
तुमच्या गावाचा विषय मला काही माहिती आहे का? तुम्ही ज्या प्लॉटवर येता तुम्ही ते भले तिकडचे कडीचे नाही तर कुठल्या नाही.
हे तुमचं काम आहे ना, तुम्ही सांगितलं ना,
काय
नाही
तुम्ही
करा बरं का,
वरतीच काऊन
नावं दिले नाही.
ऐका, एक मिनिट ऐकून घ्या.
पाहिलं तुम्ही? मध्ये चला तिकडे तुम्हाला गंगाच्या
हा हा
आता बी
कडीला कुठं दिसलं
बरोबर आहे, बरोबर आहे,
टाइम नाही गेला.
नाही का?
बरोबर.
आपल्याला चार लोक नाव द्या,
आता कारण
तुम्ही रोडचाच भाऊ राहिले.
ग्रामसभेला आणि त्यांच्या वावरात सोयाबीन आहे.
ते साहेब बोला
हा,
आपलं फक्त प्लॉट सोयाबीन पुरता मर्यादित आहे.
ग्रामसभा
तुम्ही मला सांगा, आता जर आम्ही आलो नसतो तर तुम्ही हा प्लॉट निवडला का नाही?
झाला तुम्ही आल्यावर बी.
नाही, दोन प्लॉट निवडले ना आपण.
तुम्हाला कितपत नाही कितपत योग्य वाटला हा प्लॉट की बाबा ठीक आहे, एखादा प्लॉट चांगला आहे, एखादा म्हणजे 99%तून एखादा 0% प्लॉट जर चांगला असला
नाही
हाईटवर असल्यामुळे.
आणि तुम्ही त्याच्यावर जाऊन उभा राहिले, हा,
नाही, तिकडे जायचं आहे आपल्याला. आपण काय करू, तुम्ही द्या चार नावं कोणती द्यायची ते. फक्त आपल्याला मायगाव शिवार लागतं, म्हणजे ग्रामपंचायत नायगाव अंतर्गत जे जेवढे गाव आहेत, पंचवाडी, वाघाडी, नायगाव, मायगाव आणि आगापूर या शिवारातले 5 शिवारातले कोणतेही तुम्ही चार नावं सांगा, तिथे करू आपण. द्या मला 5 नावं.
तुम्ही अशी पद्धत जर म्हणलं मला काही योग्य वाटलं नाही. तुम्हाला सांगतो, आज तुम्ही हुकले.
नाही नाही करू ना आपण, तुम्ही सांगा तुम्ही, काही अडचण नाही.
पहिल्या टप्प्यात जर तुम्ही आले असते तुम्हाला सांगितलं असतं काय चीज. अरे आपण शेतकरी, शेतकरी कुटुंबात राहतोय, शेतकरी वर्गात तुम्ही प्रत्येक ठिकाणी
हो, करू आपण, शेतकऱ्याच्याच हिताचं आहे आपण,
मग
आज
काही ताण नाही.
शेतकऱ्याच्या हिताचे म्हणले
शेतकऱ्याचे हाल पाहताय.
अहो
हा,
तुम्ही, तर तुम्ही असे कम करता तुम्ही?
आपण शेतकरी, आपण शेतकऱ्याच्या हिताचेच आहे आपण, काही अडचण नाही.
हा, हे हित आहे काय शेतकऱ्याचं?
आता आपण दुसरा बी प्लॉट निवडेल,
अरे हे गेला असता तर केलं काय असतं तुम्ही सांगा ना.
केलंच नाही ना आपण, केलं नाही.
हा,
तुम्ही द्या चार नाव मला, ते चार नाव आपण तुम्ही ठरवा कधी करा.
थोडंफार लाज वाटून द्या. हे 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 ना शेतकरी मरायला लागले, आत्महत्या करायला लागले तुमच्या हलकट चाळ्यामुळं, थोड्या पैशामुळं.
नाही हो, नाही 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 नाही, पैशाचा काही संबंध नाही त्याच्यामध्ये.
मग पैशाचं काही संबंध नाही. तुम्ही आले कसे या प्लॉटवर?
अहो, आपल्याला करायचं आहे ना.
तुम्हाला काय चालू इथं ह्या तुमच्या मंडळामध्ये दुसरे प्लॉट दिसले नाही का?
नाही,
किशोरने फोन केला मला.
प्लॉट दिसले नाही का तुम्हाला दुसरे?
आपल्या गावाला एक मिनिट ऐका ना, आपल्या गावात फक्त हे या शिवाराचं काम.
एवढं.